मध्य प्रदेशातील उज्जैन जिल्ह्यातून एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. एका तरुणाने आपली खरी ओळख लपवून एका महिलेला लग्नाचं आमिष दाखवत वारंवार शारीरिक उपभोग घेतला. परंतु ज्यावेळी महिलेने आरोपीकडे त्याचेच दोन आधार कार्ड पाहिले तेव्हा तो हिंदू नसून मुस्लिम समुदायाचा असल्याचं तिच्या लक्षात आलं. आपली फसवणूक झाल्याचं समजताच तिने पोलीस ठाण्यात आरोपीविरुद्ध बलात्काराची तक्रार दाखल केली आहे. मध्य प्रदेशमधील उज्जैन जिल्ह्यातील चिमनगंज पोलीस ठाण्याच्या हद्दीत हा प्रकार घडला. योगेंद्र वाडिया म्हणून ओळख असलेल्या एका तरुणाने एका मुलीशी आधी मैत्री केली. सुरुवातीला तो तरुण त्या मुलीला भेटत राहिला, पण नंतर लग्नाचं आमिष दाखवून त्याने तिच्याशी शारीरिक संबंध प्रस्थापित केले. शाहरुख एका हिंदू मुलासारखा राहत होता आणि जेव्हा तो मुलीला भेटायला जायचा तेव्हा तो कपाळावर टिळा लावायचा. त्यामुळे मुलीला त्याच्याबद्दल कधीही शंका आली नाही. काही दिवसांपूर्वी जेव्हा मुलीने त्या तरुणाच्या खिशात दोन आधार कार्ड पाहिले तेव्हा ती घाबरली, कारण दोन्ही आधार कार्ड योगेंद्रचे होते. पण एका कार्डवर त्याचं नाव योगेंद्र वाडिया असं लिहिलं होतं, तर दुसऱ्यावर शाहरुख सलीम शेख असं लिहिलं होतं. जेव्हा मुलीने दोन्ही आधार कार्ड पाहिले आणि योगेंद्रला याबाबत विचारणा केली तेव्हा सुरुवातीला त्याने आपली ओळख लपवण्याचा प्रयत्न केला, पण नंतर त्याने मान्य केलं की त्याचं खरं नाव शाहरुख खान असं आहे. मुलीने सांगितलं की शाहरुख तिला मी तुझ्याशीच लग्न करेन असं बोलून सतत शारीरिक संबंध ठेवत होता. शाहरुखचं अगोदरच दुसऱ्या महिलेशी लग्न झालं आहे हे त्या मुलीला माहीत नव्हतं. जेव्हा मुलीला शाहरुखने आपली ओळख लपवून फसवणूक केल्याचं सत्य कळालं तेव्हा तिने ताबडतोब शाहरुख विरुद्ध गुन्हा दाखल केला आणि चिमनगंज पोलीस ठाण्याने शाहरुखला अटकही केली. शाहरुखचं सत्य कळल्यानंतर त्याचं वर्तन बदललं असल्याचा आरोप मुलीने केला. तो गेल्या अनेक दिवसांपासून मला मारहाण करत होता आणि धर्मांतर करण्यासाठी दबाव आणत होता. मी विरोध केला तेव्हा शाहरुखने मला मारहाण केली आणि माझे सर्व पैसे काढून घेतले. तो या पैशाने जुगार खेळायचा असं पीडितेने सांगितलं.